नमस्कार. शिक्षकांसाठी एक खूप मोठी बातमी आहे. सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक असा निर्णय दिलाय जो देशभरातल्या हजारो शिक्षकांच्या प्रमोशन आणि अगदी नोकरीवर सुद्धा थेट परिणाम करणार आहे. तर हा TET म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षेबद्दलचा नवा नियम नेमका काय आहे आणि त्याचे परिणाम काय होतील, चला हेच आपण आजच्या या विश्लेषणात समजून घेऊया.
तर स्क्रीनवर जे वाक्य दिसतंय ना, तोच या संपूर्ण निकालाचा गाभा आहे. या एका वाक्यामुळे खरंतर शिक्षक समुदायासाठी अनेक नियम बदलून गेले आहेत. पण प्रमोशनसाठी TET कंपल्सरी करणं याचा नेमका अर्थ काय? चला, हेच तर आपल्याला आज समजून घ्यायचंय.
चला तर मग सगळ्यात आधी आपण सर्वोच्च न्यायालयाच्या या ऐतिहासिक निर्णयाचं जरा विश्लेषण करूया. कारण या एका निर्णयामुळे जे सेवेत असलेले शिक्षक आहेत त्यांच्यासाठी TET अनिवार्य आहे की नाही याबद्दलचा जो अनेक वर्षांपासूनचा गोंधळ होता तो आता संपलाय.
आता बघा, सर्वोच्च न्यायालयाचा हा जो निकाल आहे तो एका केसमुळे आलाय. ही केस मूळची महाराष्ट्रातली आहे. अंजुमन ईशान तालीम ट्रस्टने ती दाखल केली होती. पण इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की जरी ही केस महाराष्ट्रात सुरू झाली असली तरी कोर्टाने एकदम स्पष्ट केलंय की हा नियम संपूर्ण देशासाठी आहे. म्हणजे आता 6वी ते 8वीच्या प्रमोशनसाठी संपूर्ण भारतात हाच नियम लागू होणार आहे.
ठीक आहे, नियम आला, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की हा नियम नेमका कोणाला लागू होणार आहे? कारण याचे जे परिणाम आहेत ना, ते वेगवेगळ्या शिक्षक गटांवर वेगवेगळे होणार आहेत. आणि म्हणूनच यातले बारकावे समजून घेणं खूप खूप महत्त्वाचं आहे.
ही तारीख ही खूप महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा, 29 जुलै 2011. का? कारण ह्या तारखेनंतर म्हणजे शिक्षण हक्क कायदा किंवा RTE लागू झाल्यानंतर जे शिक्षक सेवेत आले आहेत त्या सगळ्यांसाठी हा नियम थेट लागू होतो.
सोप्या भाषेत सांगायचं तर हा नियम तीन मुख्य गटांना लागू होतो. पहिला गट म्हणजे जे शिक्षक 29 जुलै 2011 नंतर नोकरीत आले आहेत. दुसरा गट ज्यांना 6वी ते 8वीसाठी प्रमोशन हवं आहे. आणि तिसरा गट म्हणजे ज्यांची नोकरी अजून 5 वर्षांपेक्षा जास्त शिल्लक आहे. या तिन्ही गटांमधल्या शिक्षकांना आता TET pass करणं बंधनकारक आहे.
ओके, तर मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आता पुढे काय करायचं? कारण कोर्टाने एक स्पष्ट डेडलाईन दिली आहे आणि त्याचे परिणामही तितकेच गंभीर आहेत. चला तर मग पाहूया की आता शिक्षकांपुढे नक्की कोणते पर्याय उरले आहेत.
जे शिक्षक या नियमामुळे प्रभावित झाले आहेत त्यांना निकालाच्या तारखेपासून TET pass करण्यासाठी किती वेळ मिळालाय माहीत आहे? फक्त 2 वर्ष. हो, फक्त 2 वर्षांची मुदत देण्यात आली आहे. आता इथून पुढे फक्त दोनच रस्ते आहेत. पहिला, 2 वर्षांच्या आत परीक्षा पास करा आणि आपली नोकरी सुरक्षित ठेवा. आणि दुसरा, जर यात अपयश आलं तर मग सक्तीच्या सेवानिवृत्तीला म्हणजे कंपल्सरी रिटायरमेंटला सामोरं जा. कोर्टाने यात कोणतीही संदिग्धता ठेवलेली नाही, सगळं अगदी स्पष्ट आहे.
पण थांबा, इथे एक महत्त्वाचा आणि दिलासा देणारा मुद्दा आहे. जरी नियम न पाळल्यामुळे रिटायरमेंट सक्तीची असली तरी पेन्शन आणि रिटायरमेंटचे इतर जे फायदे आहेत ते रोखले जाणार नाहीत. ते सर्व फायदे त्या शिक्षकांना मिळणार आहेत. पण जसं म्हणतात ना, प्रत्येक नियमाला काही अपवाद असतात, इथेही आहेत. कोर्टाने काही विशिष्ट परिस्थितींचा विचार केलाय आणि काही शिक्षकांना ह्या नियमातून सूट दिली आहे. चला बघूया हे अपवाद नेमके काय आहेत. तर मग ही सूट नेमकी कोणाला मिळाली आहे? बघा, ज्या शिक्षकांच्या रिटायरमेंटला आता 5 वर्षांपेक्षा कमी वेळ उरला आहे त्यांना टेटमधून सूट दिली आहे. पण याउलट ज्यांची नोकरी 5 वर्षांपेक्षा जास्त शिल्लक आहे त्यांच्यासाठी हा नियम बंधनकारक आहे. पण थांबा, या सुटीमध्ये एक खूप महत्त्वाची अट आहे.
आणि हाच या संपूर्ण नियमातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. ही जी सूट आहे ती कंडिशनल आहे. म्हणजे काय, तर ज्यांना 6वी ते 8वीसाठी प्रमोशन हवं आहे त्यांना कोणत्याही परिस्थितीत TET pass करावीच लागेल. मग त्यांची नोकरी कितीही वर्षांची झालेली असो, काही फरक पडत नाही.
चला, आता आपण या निर्णयाचे जे मोठे परिणाम आहेत त्यावर एक नजर टाकूया. आणि हो, कोर्टाने एक मोठा मुद्दा अजूनही अनुत्तरित ठेवला आहे, त्यावरही बोलूया, कारण या निर्णयामुळे काही नवीन प्रश्नही निर्माण झाले आहेत.
कोर्टाने काही प्रॅक्टिकल गोष्टी पण क्लिअर केल्या आहेत, जसे की केंद्राची ctet आणि राज्याची TET दोन्ही परीक्षा चालतील. प्रमोशनसाठी तुमचा विषय आणि TETचा विषय जुळायला हवा. पण यात भाषा शिक्षकांना एक सूट आहे. ते गणित, विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणतीही TET pass करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पुन्हा एकदा सांगते, हा निकाल संपूर्ण भारताला लागू आहे. तर मग सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय का घेतला? यामागचा हेतू अगदी स्पष्ट आहे. तो शिक्षण हक्क कायद्याच्या उद्दिष्टांशी मिळताजुळता आहे. देशभरात विशेषतः उच्च प्राथमिक वर्गांसाठी एक किमान गुणवत्तेचा दर्जा असावा, हाच यामागचा प्रयत्न आहे.
आणि आता आपण येतोय या विश्लेषणाच्या शेवटच्या आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर. एक असा प्रश्न ज्याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाहीये आणि ज्यामुळे येत्या काळात मोठी चर्चा होऊ शकते.
थोडक्यात सांगायचं झालं तर हा निकाल बहुतेक शाळांना लागू होतो, पण अल्पसंख्याक शिक्षण संस्थांना तो लागू होतो की नाही हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. कोर्टाने हे प्रकरण आता एका वेगळ्या बेंचकडे पाठवलं आहे आणि त्या निर्णयावर अनेक लोकांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. त्यामुळे हा एक महत्त्वाचा मुद्दा भविष्यातल्या चर्चेसाठी नक्कीच खुला राहिला आहे.